सध्या राज्याचं राजकारण असं झालंय की दोन विरोधी पक्षाचे नेते, कोणत्याही पक्षाचे असू द्या, सध्या वातावरण असं आहे की कोणत्याही पक्षाचे असू द्या, दोन विरोधी पक्षाचे नेते जर एकत्र कुठे दिसले कोणत्याही मंचावर तर एकच चर्चा होती, दोघं एकत्र येणार. नमस्कार, स्वागत आहे तुमचं तुमच्याच आवडत्या चॅनलवर. आता याच गोष्टीचं जर उदाहरण द्यायचं झालं तर मागे एका लग्न समारंभात राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे आपल्याला एकत्र दिसले होते. लगेच माध्यमांमध्ये लगेच चर्चा सुरू झाली की मनसे आणि उद्धव ठाकरे यांचा पक्ष एकत्र येणार आहे, लगेच चर्चा सुरू झाली. त्यानंतर शरद पवार आणि अजित पवार एका मंचावर आपल्याला दिसले. परत माध्यमांमध्ये चर्चा सुरू झाली की शरद पवार आणि अजित पवार एकत्र येणार. कधी चर्चा होते की एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार. तर सध्या दोन्ही विरोधी पक्षाचे नेते जर एकत्र दिसले तर हीच चर्चा होती की एकत्र येणार. एकंदरीत काय तर सध्या राज्यात कोणत्या चर्चेला, कोणत्या राजकीय चर्चेला रंगत येईल हे कधीही सांगता येणार नाही. आता चर्चा रंगली आहे जयंत पाटील आणि नितीन गडकरी यांच्या एका मंचावर हजेरीवरून. सध्या जी चर्चा रंगली आहे ती जयंत पाटील आणि नितीन गडकरी यांनी एका मंचावर हजेरी लावली होती, तर त्यावरून चर्चा होताना आपल्याला दिसते. आता या मंचावरून या मंचावरून चांगलीच राजकीय फटकेबाजी चांगलीच राजकीय फटकेबाजी बघण्यास आपल्याला मिळाली. आता या मंचावर जयंत पाटील म्हणाले, नितीन गडकरी साहेब या कार्यक्रमात आले, नितीन गडकरी साहेब या कार्यक्रमात आले. आता माझी पत्रकारांना विनंती आहे, माझी पत्रकारांना विनंती आहे की नितीन गडकरी राष्ट्रवादीत जाणार, नितीन गडकरी राष्ट्रवादीत जाणार अशा बातम्या करू नका. आता यावर प्रतिक्रिया देताना त्याच मंचावर नितीन गडकरी म्हणाले, जयंतराव तुम्ही राजकारणाचा फार विचार करू नका, माझी पार्टी माझ्याबरोबर आहे, माझी माझी पार्टी माझ्याबरोबर आहे आणि माझे विचार माझ्याबरोबर आहे. जयंत पाटील यांच्या पक्षांतराविषयी जयंत पाटील यांच्या पक्षांतराविषयी नेहमी आपल्याला चर्चा, भरपूर चर्चा होताना आपल्याला दिसतात. कधी कधी तर ही चर्चा येते की जयंत पाटील हे खूप नाराज आहेत, जयंत पाटील हे भाजपासोबत जाणार. कधी चर्चा रंगते की जयंत पाटील हे अजित पवार यांच्या पक्षामध्ये सामील होणार. तर नेहमी भरपूर प्रमाणात जयंत पाटील यांच्याविषयी चर्चा रंगताना आपल्याला दिसते. आता तसं पाहिलं तर राज्यामध्ये भरपूर मुद्दे समोर येत आहे आणि तरीसुद्धा जयंत पाटील यांच्याकडून एकही प्रतिक्रिया आपल्याला दिसली नाही. मग तो ई व्ही एमचा मुद्दा असू द्या किंवा महाविकास आघाडीमधील वाद असू द्या व तसेच पालकमंत्री पदावरून महायुतीमध्ये चाललेली चर्चा किंवा वाद असू द्या, त्यामध्ये सुद्धा जयंत पाटील यांनी कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाही. महाविकास आघाडीमधील महाविकास आघाडीमधील वाद तर भरपूर प्रमाणात वाढलेला सुद्धा आहे आणि आता सुद्धा होताना आपल्याला दिसतोय. दिल्ली येथे शरद पवार यांच्या हस्ते एकनाथ शिंदे यांना पुरस्कार देण्यात आला.
आता यावरून उद्धव ठाकरे यांचा पक्ष नाराज झालेला आहे. त्यांनी नाराजी व्यक्त सुद्धा केली. संजय राऊत यांनी शरद पवार यांच्यावर टीका देखील केली. परंतु या संपूर्ण घटनेवर जयंत पाटील यांनी प्रतिक्रिया दिलेली नाही, एकही प्रतिक्रिया दिलेली नव्हती. त्यामुळे कुठेतरी चर्चा रंगते, राजकीय चर्चा रंगताना आपल्याला दिसते की जयंत पाटील नाराज आहेत. तसं नेहमी राजकारणात वेगवेगळे तर्कवितर्क लावण्यातच येत असतात. आता सध्या असा तर्क लावण्यात येतोय की मंत्रिमंडळात मंत्रिमंडळात जी एक जागा रिकामी आहे ती जयंत पाटील यांच्यासाठीच आहे, असा विचार किंवा अशी बातमी राजकारणात फिरताना आपल्याला दिसतीये. आणि तसं सुद्धा शरद पवार यांच्या पक्षामध्ये प्रदेशाध्यक्ष पदावरून गुप्त संघर्ष होत असल्याची बातमी काही नवीन नाही. आणि याच मुद्द्यावरून आणि याच महत्त्वाच्या मुद्द्यावरून जयंत पाटील हे शरद पवार यांची साथ सोडणार अशी चर्चा सध्या रंगताना दिसतीये. तर नक्कीच येणाऱ्या काळामध्ये नक्कीच येणाऱ्या काळामध्ये जयंत पाटील यांच्याकडून मोठा भूकंप होण्याची शक्यता दिसतीये, मोठा राजकीय भूकंप होण्याची शक्यता तरी दिसतीये. तुम्हाला काय वाटतं, जयंत पाटील हे शरद पवार यांची साथ सोडणार का? जयंत पाटील हे भाजपमध्ये सामील होणार का? किंवा जयंत पाटील हे अजितदादा यांच्यासोबत जाणार का? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नेहमीप्रमाणे सबस्क्राईब करा. धन्यवाद.